महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 11च्या निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले असून ही निवडणूक अत्यंत चुरशीची व प्रतिष्ठेची ठरली आहे. या प्रभागात काँग्रेस आणि भाजप यांच्यात थेट सामना रंगला असून राजकीय व सामाजिक पातळीवर या लढतीची मोठी चर्चा सुरू आहे. काँग्रेसकडून पद्मभूषण वसंतदादा पाटील यांचे पणतू, माजी केंद्रीय मंत्री प्रतीकदादा पाटील यांचे चिरंजीव तसेच विद्यमान खासदार विशालदादा पाटील यांचे पुतणे असलेले हर्षवर्धन पाटील हे उमेदवार म्हणून रिंगणात उतरले होते. राजकीय वारसा, घराणेशाहीचा अनुभव आणि पारंपरिक काँग्रेस समर्थकांचा भक्कम पाठिंबा हे त्यांच्या उमेदवारीचे प्रमुख वैशिष्ट्य ठरले. त्यांच्या विरोधात भाजपकडून हमाली करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या कष्टकरी पार्श्वभूमीतून पुढे आलेले सर्वसामान्य कुटुंबातील मनोज सरगर हे उमेदवार मैदानात होते. संघर्षातून उभे राहिलेले नेतृत्व, तळागाळातील संपर्क आणि युवकांचा वाढता पाठिंबा यामुळे मनोज सरगर यांची उमेदवारी विशेष लक्षवेधी ठरली. या निवडणुकीला वारसा विरुद्ध संघर्ष आणि परंपरा विरुद्ध परिश्रम अशी ओळख मिळाली असून प्रचारादरम्यान दोन्ही उमेदवारांनी जोरदार ताकद लावली. भाजप विरुद्ध काँग्रेस या प्रतिष्ठेच्या लढतीमुळे प्रभाग क्रमांक 11चा निकाल केवळ स्थानिक नव्हे तर जिल्हा राजकारणाच्या दृष्टीनेही महत्त्वाचा मानला जात आहे.
आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे उमेदवार.
त्यामुळे आता मतमोजणीनंतर येणाऱ्या अंतिम निकालाकडे सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे.